बार्बेक्यू किंवा तंदूर न करता घरच्या घरी बोनलेस बटर चिकन किंवा बोनलेस टिक्का हा असा छान करता येतो. चिकन टिक्का करण्यासाठी मी इथं बोनलेस चिकनचे साधारण दीडशे ग्रॅमचे तुकडे आहेत. त्यामध्ये मेरीनेशनसाठी मी दही, हळद, तिखट, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड, काळं मीठ, आलं लसूण पेस्ट आणि कसुरी मेथी आणि वरून थोडंसं तेल आणि हे सगळं घट्ट दह्यामध्ये कालवून छान दोन ते तीन तास मॅरिनेट करून ठेवले. आता हे चिकनचे पीसेस मी स्क्युअरला लावतो आणि गॅसवर हे अशा एक प्रकारची ठेवण्यासाठी प्लेट मिळते, बर्नरपासून थोडीशी वर असते पण त्याला हीट पण चांगली मिळते. आता ह्या स्क्युअर्सला मी ते पीसेस लावून घेतो. गॅस चालू करून अगदी लो हीटवर मी हे टिक्के लावून घेतलेत आणि मंद आचेवर छान भाजून घेतोय. स्क्युअर्सला लावल्यामुळे ते हलतही नाही आणि छान भाजले जातात. एक पंधरा ते वीस मिनटं हे असे भाजले तरी चालू शकतात. थोडीशी हीट आपण मोठी करूया. अजिबात कच्चे राहत नाहीत आणि सुंदर भाजले जातात, एकदम टेंडर होतात ते. बाहेर हॉटेलांमध्ये सध्या गर्दी इतकी असते की घरच्या घरी असे छोटे छोटे पदार्थ आपण छानपैकी करू शकतो. एकदा ते सेट झाले की त्यातलं काही मटेरियल खाली पडत नाही, पडलं तरी उचलून वर ठेवता येतं. हे मी छान भाजून घेतो आणि झाले तयार की दाखवतो. हे जरा सेट झाले की त्याला वरून ब्रशनी, अशा ब्रशनी वरून थोडंसं तेल लावायचं, ते छान भाजले जातात. मेरिनेशन करताना त्याला थोडंसं तेल घातलेलं आहेच आहे, तरीसुद्धा थोडंसं लागतं. हा सिलिकॉनचा ब्रश आहे त्यामुळे त्याला हीटचा काही प्रॉब्लेम येत नाही. गॅस शेगडीवर ठेवण्यासाठी ह्या अशा प्लेट्स मार्केटमध्ये मिळतात किंवा ऑनलाईनसुद्धा मिळतात, आणि आपलं काम छान होतं. जाळी ठेवली स्टीलची की त्याला पीसेस सगळे चिकटतात, करपतात ते. असे ठेवले की छान भाजले जातात. गॅस चांगला मोठा केलाय, त्याला हीट सुद्धा चांगली पाहिजे. फ्लेम मोठी करून हे असे थोडे पुढे मागे फिरवायचे, ते जळतही नाही, थोडे उचलून फिरवले तरी चालतात. आता ते सेट झालेत चांगले, असे फिरवले म्हणजे सगळीकडे हीट छान लागते. कोळसे आणा, पेटवा, हे सगळं उद्योग करत बसायला लागत नाही, कधीतरी आपण करतो, छान वाटतं. आता पुन्हा गॅस बारीक करू.
थोडंसं तेल लावू त्याला. थोडी शेगडी खराब होते, धुता येते नंतर, काही प्रॉब्लेम नाही. आपले टिक्के तयार आहेत, ते आपण आता सर्व करायला घेऊ. अप्रतिम झालेत, खूप टेंडर आहे. चिकन टिक्का सर्व करताना चिमट्याच्या भागाने त्याचे पुढे ओढून घ्यायचे. वा, मस्तच झालेत, अगदी सुटून येत आहेत अगदी ते स्क्युअरमधनं. हे तुम्ही असे पुढे करून वा, क्या बात आहे, मस्त. वा, थोडासा उडला तो, कोंबडी पळाली तंगडी धरून, पण मस्त झाले. वा, घरच्या घरी छान चिकन टिक्का प्लेट तयार आहे, करून बघा. आणि हो, एक गोष्ट राहिली, त्याच्यावर चाट मसाला स्प्रिंकल करायचा, चेरी ऑन the top, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. फंटास्टिक. बाकी सगळं तोंडा तोंडी लावायला सॅलड आहेच आहे.